Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त परंडा येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. परंडा येथील शासकीय विश्रामगृहासमोरील खुल्या मैदानात रक्तदान शिबिराचे उद्घाटन भाजपा नेते माननीय आमदार सुजितसिंह ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी परंडा तालुक्यातील व शहरातील नागरिकांनी मोठ्या उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन एकशे सत्याऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान केले. राज्यात सध्या रक्ताचा तुटवडा असून अनेक रुग्ण रक्ताच्या प्रतीक्षेत आहेत. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सन्मान नको, रक्तदान हेच खरे दान असे सांगत एक सामाजिक संदेश दिला. त्याच प्रेरणेतून त्यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी परंडा ग्रामीण मंडळ व शहर मंडळ आणि मल्लिकार्जुन ब्लड सेंटर सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात अनेक कार्यकर्ते व नागरिकांनी सामाजिक भान जपत माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याबद्दलचे प्रेम व्यक्त करून समाजाप्रती आपली बांधिलकी जपली. या पवित्र कार्यात मनापासून सहभाग नोंदवणाऱ्या रक्तदात्यांचे भाजपा नेते माननीय आमदार सुजितसिंह ठाकूर साहेब यांनी मनपूर्वक आभार मानले. यावेळी भाजपा मंडळ अध्यक्ष ग्रामीण अरविंद बाप्पा रगडे, शहर मंडळ अध्यक्ष उमाकांत गोरे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट जहीर चौधरी, जिल्हा सरचिटणीस विकास कुलकर्णी, तालुक्यातील व शहरातील इतर मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी विजय शेवाळे, परंडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.